हाय हॅलो नमस्कार, welcome आहे चॅनलवर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला आज आपण मस्त बट्ट्या बनवूया. बट्ट्या बनवण्यासाठी अशा पद्धतीने मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, अर्धा चमचा सोडा आणि अर्धा चमचा मीठ, 2 चमचे तेल आणि ओवा 1 चमचा. अशा पद्धतीने सगळं साहित्य घेतलं, एकजीव एकत्र छान करून घेतलं. पिठाचा छानपैकी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. लक्षात ठेवायचं, पाणी एकसाथ टाकायचं नाही, कारण हे पीठ आपण थोडंसं जाडसर असं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आपल्याला नाही का, आपल्याकडे जर तुमच्याकडे जाड पीठ नसेल तर आपलं नॉर्मल पीठ घ्यायचं गव्हाचं आणि 2 वाटी गव्हाचं पीठ 1 वाटी रवा असं प्रमाण तुम्ही घेऊ शकता, तरीसुद्धा चालेल. मी इकडं मस्त असं हे जाडसर असं पीठ दळून आणलं होतं आणि छान असं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी तो गोळा मळून घेत आहे. अशाच पद्धतीने एकदम आपल्याला हळूहळू थोडं पाणी ॲड करून आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा, तेव्हाच आपल्या बट्ट्या खूप छान अशा होतात आणि चवीला पण एक नंबरच लागतात. बघू शकतात हळूहळू पाणी ॲड केलं आणि घट्टसर असा गोळा मी मळून घेते. आता मी छानपैकी गोळे बनवून आणि वाफवून घेणार आहे. बट्ट्या ही एक मारवाडी रेसिपी आहे, म्हणजे मारवाडी लोकं खूप खातात, म्हणजे राजस्थानी मारवाडी या लोकांकडे ही खूप बनत असते. पण असो खाणं सगळीकडे खातात, आमच्याकडे बट्ट्या खूप आवडतात आणि मी नेहमी बनवत असते, मला पण बट्ट्या खूप आवडतात. अशा पद्धतीने एक चाळणी घ्यायची, चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं. तिकडं मी गॅसवरती गरम पाणी करायला ठेवले आहे आणि इकडं आता छानपैकी मस्त असे या पिठाचे मी आता गोल गोल असे दाबायचं नाही, वरच्यावर हलके हलके गोळे बनवून घ्यायचे, जेणेकरून ते एकदम मस्त असे जेव्हा वाफवून निघतील ना मस्त असे फुलून निघणार. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळे गोळे बनवून घेतले. कोणी कोणी लाटून पण बनवतं, ज्याची त्याची पद्धत. तर मी असेच बनवते, खूप छान बनतात. इकडं मी थोडंसं लिंबाची फोड टाकली, जेणेकरून आपलं पाटीला काळं नको व्हायला म्हणून. आता हे छान वाफवून घ्यायचं, त्याच्यामुळे वरून मी हे असं झाकण ठेवल्यावर आपल्या बट्ट्या फुलणार नाही, त्याच्याकरता काळजी घ्यावी. मस्त अशी गोल कढई ठेवून घ्यायची. हे बघा इकडं माझ्या बट्ट्या बनवून तयार आहेत. तोपर्यंत बट्ट्या बनतात ते तोपर्यंत आपण इकडं डाळीला हे करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, मी कढई ठेवली होती पण तो व्हिडिओ दाखवले नाही. तर बघा अशा पद्धतीने मी आता वांग्याची भाजी करते. तर वांग्याची भाजी करण्यासाठी मी एक कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडं लसूण ठेचून टाकला, जिरं मोहरी टाकली, टोमॅटो टाकलं एक आणि वांगे टाकले. वांग्यांची साल वांग्यांचे जे पाठीमागचं जे हे असतं ना ते देठ काढून घ्यायचा, देठाचा वापर करायचा नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, लाल तिखट, थोडासा गरम मसाला. अशा पद्धतीने आपली ही भाजी बट्टींसाठी खूप परफेक्ट आहे. आम्ही अशी भाजी बनवतो बट्टीसाठी, तुम्ही पण नक्की बनवा, खूप छान अशी चव लागते. इकडं डाळ आपली शिजवून झाली आहे, काढून घेतली आणि त्याच्यामध्ये मी आता थोडासा कढीपत्ता घातला. आपल्याला डाळीला फोडणी करायची नाही, आपल्याला हे फिक्कं वरण आहे.
बट्टींसाठी स्पेशली बट्ट्यांसाठी असंच वरण करतात. आता इकडं भाजी बघू शकतात, भाजी मी छान अशी शिजवून झालेली आहे, तर ती आपल्याला घोटून घ्यायची जेणेकरून ती सारखी दिसायला पाहिजे म्हणून. इकडे मी तेल गरम करायला ठेवले आणि बनवलेल्या बट्ट्या कट करून घेतल्या. हव्या तशा आकारात तुम्ही कट करून घेतात. कोणी कोणी गोल आकार करतं, कोणी असे एकदम बारीक बारीक कापून घेतं. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्या बट्ट्या बनवून आता तयार आहेत. तर या तुम्ही बट्ट्या खायला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. चला मग या ताट बनवते आहे जेवायला, या तुम्ही जेवायला. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तेवढं जाता जाता सबस्क्राईब करा.